पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
मालगाव येथे माधुरी हत्तीच्या समर्थनार्थ पेटा संघटना व अंबानी यांच्या जिओ उद्योग समूहाचा जाहीर निषेध. एक दिवस गाव बंद ठेवून निषेध करणार. मिरज तालुका मालगाव वृत्त सविस्तर वृत्त असे की, नांदणी येथील जिनसेन स्वस्तिश्री जैन बांधवांच्या मठातील माधुरी महादेवी हत्तीस अंबानी कुटुंबाच्या वनतारा या खाजगी पशुसंवर्धनामध्ये सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने दाखल करण्यात आले. संपूर्ण नांदणी गावाने तीव्र निषेध केला आहे. याच प्रकारे मिरज तालुक्यातील मालगाव येथेही अंबानी समूहाच्या जिओ पेठा या संघटनेचा निषेध करण्यात आला. अंबानी उद्योग समूहाचे कोणतेही उत्पादन, वस्तू किंवा जिओ सिम कार्ड याचा वापर करणार नाही, त्याचा आम्ही बहिष्कार करतो, अशा तीव्र शब्दात गावकऱ्यांनी निषेध व्यक्त केला. अंबानी कुटुंब हे पैशाच्या जोरावर शासन आणि प्रशासन याचा गैरवापर करून सामान्य जनतेस त्रास देत असल्याचा आरोप गावकऱ्यांच्या वतीने करण्यात आला. Dharmveer News, Vikrant Londhe, Malgaon.
आज मालगावमध्ये सर्व ग्रामस्थांच्या वतीनं नांदणीमधला जो प्रकार झालेला आहे, ज्या महादेवी हत्तीला बळजबरीनं जबरदस्तीनं पैशाच्या मस्तीवर या अंबानीनं आज आपल्या गुजरातमध्ये नेलेला आहे, त्याच्यासाठी सर्वप्रथम मालगावच्या नागरिकांच्या वतीनं आणि मिरज तालुक्याच्या वतीनं या अंबानी घराण्याचा पहिल्यांदा आम्ही इथं निषेध व्यक्त करतो. निषेध एवढ्यासाठी व्यक्त करतो की आज हा झालेला प्रकार इतका निंदनीय आहे, एका समाजाचा नसून प्रत्येक माणसाचा आहे ह्यो. कारण का गेली पस्तीस वर्ष ह्या हत्तीचं आणि ह्या माणुसकीचं एक नातं जपलेलं होतं. एक भावनिक दृष्टिकोनातून बघितलं तर याचा विचार ह्या कोर्टाने देखील करायला पाहिजे होता, परंतु तसं झालेलं नाही आहे. ह्याच्या पाठीमागे राजकारण दडलेलं आहे, म्हणून आम्ही यांचा पहिल्यांदा राज सगळ्यांचा धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये मी असं आव्हान करतो, मालगावमध्ये तर आहेच, पण मिरज तालुक्यामध्ये, सांगली जिल्ह्यामध्ये हे अंबानीचे कुठलेही प्रोजेक्ट असू दे, मग त्याचा सिम कार्ड असू दे, त्याचे कुठलंही त्याचं मटेरियल असू दे, याच्यावर सर्वांनी जाहीर निषेध व्यक्त केला पाहिजे आणि याच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे असं मी इथं व्यक्त करतो. आणि जोपर्यंत ती हत्तीने आपल्या नांदणी गावामध्ये येत नाही तोपर्यंत महाराष्ट्र पेटून उठला पाहिजे असं मी सर्वांना आवाहन करतो.